40 चोर एकत्र झाले म्हणून 40 चोरांचं सरकार नाही यायला पाहिजे ना. चोरांना एकत्र कोणी आणलं? मोदी साहेबांनी आणलं. चोर एकत्र केव्हा येतात? जेव्हा एक राजा तयार होतो तेव्हा. आज ते चोर सगळे एकत्र झालेले आहे. मोदी सरकारचंच पाहिजे राज्य, बस एवढं समजी प्रार्थना आहे.
देशात मोदी सरकारच पाहिजे असं काहींचं म्हणणं आहे. काय वाटतं आता आपल्या देशामध्ये पुढचं प्रतिनिधित्व कोणाला द्याल?
योगी.
हा?
योगी.
म्हणजे भाजपाला सरकार.
हो, भाजप, योगी बाप्पा. congress नको.
महागाई इतकी झाली आहे का जे 200-300 रुपये कमावणारा माणूस आहे तो आज जगू शकत नाहीये.
सर्व सरकारचं सारख्याच दिसतात, जे येतं ते आपलाच फायदा करून घेतात. गरिबांचं काही होत नाही. गरीब अजून गरीब होऊन राहिले, पैसेवाले पैसे होऊन राहिले, पैसा जास्त पैसा कमवता येते आणि गरीब लोक जास्त गरीब होत आहे. गरिबांचा काही फायदा होत नाही. सरकार नुसतं आश्वासनं देत आहे फक्त.
ते खासदारांनी महागाई नाही केली का? खासदारांनी कामं केलीत का भाऊ तुमच्या?
कामं काहीच केले नाही खासदारांनी सुद्धा याच्यामध्ये, तर त्यांनी कामं करावी एवढी आमची अपेक्षा आहे.
क्या नरेंद्र मोदी की सरकार आनी चाहिए?
नहीं, नरेंद्र मोदी की नहीं आनी चाहिए. बहुत परेशान कर रखे उन्होंने.
हाँ?
नहीं, उनकी नहीं आनी चाहिए.
परेशान करके रखा है.
हाँ, फिर अभी सबको ही परेशान कर दिया था. अभी तो उन्होंने इसका लगा दिया था क्या गाड़ी पे जो ये करेंगे ऐसा उनका एक्सीडेंट होगा तो उनको 10 साल की सजा, 10 लाख जुर्माना.
वो कानून नहीं है.
नहीं तो फिर कितना परेशान हो गए थे लोग. तो ऐसे कुछ ना कुछ लाते ही रहते हो, तो ये सब नहीं लाने को ना कितने लोग परेशान करें.
तिकडे मोठे मोठे डेव्हलपमेंट दाखवत आहेत, पण मग लोकल ठिकाणी डेव्हलपमेंट तशी दिसत नाहीये. मग त्या मुद्द्यांवरही झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
म्हणजे लोकल जे इथले नेते आहेत त्यांनी त्याच्यावर काम केलं पाहिजे.
नमस्कार, मी मनीष, मुंबई तक मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काही महिन्यांवरच आता लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि या निवडणुकीबाबत लोकांच्या मनामध्ये काय उत्सुकता आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आता jalgaon शहरातील फुले मार्केटमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्यासोबत काही या ठिकाणी लोक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत 2024च्या. तुम्हाला काय वाटतं की कुठल्या मुद्द्यांवरती देशात चर्चा व्हायला पाहिजे?
बघा, देशात मुद्द्यावरती चर्चा म्हणजे आर्थिक स्थिती आज फार बिकट आहे. आणखीन महागाई जास्त झालेली आहे, त्याच्यानंतर बेरोजगारी जास्त झालेली आहे. त्यामुळे कसं आहे का आता लोकांना रोजगार नाही आहे.
बरोबर.
आमच्यासारखे मुले शिकलेले आहे, पण आम्ही काय करतो तर फुटपाथवर धंदा करतोय. त्यामुळे त्याचा पण विषय व्हायला पाहिजे लोकसभेच्या चुनावमध्ये. आणखीन आर्थिक स्थिती वाढायला पाहिजे, कारण काय आहे का महागाई इतकी झाली आहे का जे 200-300 रुपये कमावणारा माणूस आहे तो आज जगू शकत नाहीये. त्यामुळे त्या हिशोबाने आर्थिक स्थिती चांगली व्हायला पाहिजे. आणखीन काय तेच मुद्दे आहे, मग दुसरं काही नाही आहे. शैक्षणिक चांगलं व्हायला पाहिजे, शैक्षणिक वर्तणूक चांगली व्हायला पाहिजे, बस ते जे मुद्दे.
आर्थिक परिस्थिती सुधारायला हवी, महागाई कमी व्हायला पाहिजे, अशीच काहीसा या ठिकाणी काही जणांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. काय म्हणाल, आता देशाच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, तुम्हाला काय वाटतं की बा कुठल्या मुद्द्यांवर आणखी चर्चा व्हायला पाहिजे देशामध्ये?
हेच त्यांच्या आमच्या दोस्तांनी जे सांगितलं तेच आहे.
तुम्हाला तरी काय वाटतं, तुमचं मत
आमच्या हिशोबाने तेच आहे.
काय?
व्यापार उद्योग व्यवस्थित चालायला पाहिजे, आर्थिक स्थिती वाढायला पाहिजे, तेच आमचं म्हणणं आहे. महागाई कमी व्हायला पाहिजे, महागाई खूप वाढलेली आहे, तेच आमचं सांगणं.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं बाबा, काय परिस्थिती राहील देशामध्ये? आता 2024च्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, कोणत्या विषयावर आता चर्चा झाली पाहिजे आणखी?
महागाईच्या विषयावर चर्चा झाली पाहिजे. महागाई कमी व्हायला पाहिजे. पहिलेसारखी महागाई राहिली नाही अजून. फार प्रत्येक वस्तूचे भाव वाढलेले, ते हिशोबानं लोकांना त्रास होत आहे. कमाई वाढत नाही आहे, महागाई वाढते. कमाई जेवढी आहे तेवढी अजून कमी झाली आहे. कोरोनाच्या नंतर कमाई एकदम कमी झाली आणि महागाई जास्त जास्त वाढते.
ओके, थोडं मागून. कमाई कमी झालेली आहे, महागाई वाढलेली आहे, असंच काही इथल्या व्यापाऱ्यांचं, फुटपाथवरील विक्रेत्यांचं म्हणणं आहे. आणखीन आपण काही लोकांशी चर्चा करूया की आता सध्या लोकसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, आता तुमचे खासदार कोण आहेत इथले?
आता आमचे खासदार unmesh patil.
तुम्ही कसं काम आहे त्यांचं?
काम तर त्यांचं चांगलं आहे, पण आता jalgaon मध्ये ती परिस्थिती आहे रस्त्यांची, गटारींची, ते त्यांनी सुधारावं.
खासदारांकडून ज्या मागच्या 5 वर्षात काही अपेक्षा पूर्ण झाल्या वाटतात का तुम्हाला?
हा, अर्ध्या केल्या, अर्ध्या बाकी आहे.
आणखीन काय काय व्हायला पाहिजे होतं खासदारांकडून?
ते प्रयत्न चालू असतात त्यांचे, पण जे व्हायला पाहिजे होतं तेवढे करताय. बाकीचे रस्ते झाले सुरळीत, बाकीच्या गल्ल्या बाकी आहे. पूल, उड्डाण पुलांचे कामं पण बाकी, ते पण चालू आहे.
सध्याचे खासदार unmesh patil आहेत.
हो.
एक मिनिट, तुम्हाला काय वाटतं दादा, सध्याचे खासदार आहेत unmesh patil, ते चांगलं काम करतायत का?
नाही, काम चांगलं करताय, पण बाकीचे काम बाकी आहे. सगळे काम व्हायला पाहिजे, रस्त्यांचे काम वगैरे व्हायला पाहिजे. बाकी जे पोरांचे शिक्षण वगैरे झालेले आहे, त्यांना नोकऱ्या लागायला पाहिजे. बेरोजगार नको पाहिजे ते.
उद्योग व्यवसाय वाढवा.
हो, उद्योग व्यवसाय पाहिजे. बाकी कसं आहे, फुटपाथवरच धंदा करता बाकीचे. ते शिक्षण भरपूर झालेले आहे, कोणी 15वी झालेले आहे, कोणी 14वी झालेले आहे. आमचं म्हणणं असं आहे का बा त्यांना नोकरी वगैरे लागायला पाहिजे.
बेरोजगारीचा विषय सगळ्यात महत्वाचा.
हो.
बेरोजगारीचा विषय सगळ्यात मोठा आणि गहन प्रश्न महाराष्ट्रात आहे. jalgaon जिल्ह्यात देखील शिक्षण घेऊन रस्त्यावरती फुटपाथवर कामं करावी लागतात, असंच काहीसं मत या ठिकाणी आहे. दादा, काय म्हणाल तुम्ही, आता लोकसभेच्या निवडणुका तरी पण एक मनातलं सांगा, मनातलं बोला की बा आता पुन्हा मोदी सरकार यायला पाहिजे किंवा जे इंडिया आघाडी उघडली गेलेली आहे त्यातले काही लोक आले पाहिजे, देशात कोणाचं सरकार बनलं पाहिजे, काय वाटतं?
सरकार तर BJP चं बनलं पाहिजे एकदम. सरकार एकदम पंतप्रधान म्हणजे एकदम राजा माणूस. काम बी चांगले केले, मोठे मोठे हे केले ना, रोड बी काम केले चांगले, काय काय मोठे मोठे कदम उठले त्यांनी.
कोण?
एकदम असं पंतप्रधान कधी बनणार नाही देशात.
कामं चांगले होत आहे.
हा, कामं चांगले होत आहे ना, कामं व्यवस्थित होणार आहे सगळे.
बरं, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सध्या फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेचं सरकार आहे. काय वाटतं तुम्हाला, हे सरकार चांगलं काम करतंय का?
त्याचं काम चांगलं करतं का एक कसं राजकारणाच्या विषयी आपण बोलू शकत नाही सर. राजकारणाच्या विषयी आपण कसं बोलू शकत नाही. फक्त आपलं एकच म्हणणं आहे, गरीब गरीब लोक कसं मरतायत महागाईमुळे, ते आपले दोन शब्द ते बोलणं बस. गरीब लोकच मरतायत जास्त महागाईमुळे बस.
अच्छा.
हा, महागाई दुनियाभरची वाढते सर्व गोष्टीमध्ये, गॅस सिलेंडर याच्यामध्ये, पेट्रोल, ते खायच्या वस्तूमध्ये गरीब लोकांची मरणूक जास्त होतीये. त्यांनी फक्त स्टॅक वगैरे कमी लावायला पाहिजे बस.
अच्छा, ड्युटी.
ड्युटी वगैरे बस.
महागाईच्या मुद्द्यावर जास्तीत जास्त लोक या ठिकाणी चर्चा करत आहेत. फुले मार्केटमध्ये आपण आहोत. jalgaon शहराच्या इथले काही व्यापारी सुद्धा आपल्या बरोबर आहेत. दादा, काय म्हणाल तुम्ही की बुवा आता महाराष्ट्रातलं जे सरकार आहे, आघाडी सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, काय वाटतं त्या सरकारबद्दल तुम्हाला?
काय वाटतं का, महागाई कमी व्हायला पाहिजे, गरीब लोकांना काम धंदे पाहिजे, हेच वाटतं आम्हाला. आम्ही गरीब लोक आहे, हातमजुरी करतात, रोज कमवता रोज खाता. आम्हाला असं वाटतं का महागाई कमी व्हायला पाहिजे, बेरोजगारांना रोजगार भेटायला पाहिजे महाराष्ट्राच्या लोकांना सर्वांना.
महाराष्ट्रातलं हे जे सरकार बदललं भविष्यात तर काही सुधारणा होईल असं वाटतं तुम्हाला?
असं तर काही वाटत नाही. सर्व सरकारचं सारख्याच दिसतात, जे येतं ते आपलाच फायदा करून घेतात, गरिबांचं काही होत नाही. गरीब अजून गरीब होऊन राहिले, पैसेवाले पैसे होऊन राहिले, पैसा जास्त पैसा कमवता येते आणि गरीब लोक जास्त गरीब होत आहे. गरिबांचा काही फायदा होत नाही. सरकार नुसतं आश्वासनं देत आहे फक्त.
या ताई, काय वाटतंय तुम्हाला, jalgaon शहरामध्ये उद्योग करताना जास्त लोक दिसतात, तुम्हाला काय वाटतं की बाबा आता यापुढे खासदार म्हणून jalgaon शहरासाठी कोणाला निवडून दिलं पाहिजे?
जो आपले कामं करतील त्यांना निवडून दिलं पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. अजून
सध्याचे जे खासदार आहेत ते तुम्हाला तुम्ही खुश आहात का त्यांच्याबद्दल?
काही खुश नाही आम्ही त्याच्यामध्ये. त्यांनी एवढे मागे केली की आम्हाला म्हणजे हेच नाही, पुरत नाही त्याच्यामध्ये.
खासदारांनी महागाई नाही केली का? खासदारांनी कामं केलीत का मग तुमच्या?
कामं काहीच केले नाही खासदारांनी सुद्धा याच्यामध्ये, तर त्यांनी कामं करावी एवढी आमची अपेक्षा आहे.
आजी, काय वाटतंय तुम्हाला आता येणाऱ्या निवडणुकीत काय मुद्दा महत्वाचा राहील देशासाठी आपल्या?
मला बोलता येत नाही.
तरी काय वाटतं बुवा आपल्या देशात आणखीन काय नवीन चांगलं व्हायला पाहिजे?
रस्ते चांगले झाले पाहिजे.
आमच्या ठिकाणातील रोड आहे ना शनीपेठचे, ते रोड खराब झालेले सगळे. ते बरोबर ते गाड्या घोड्या येतात त्याच्यामुळे ते हे होऊन जातो बा, त्याच्यामुळे ते आम्हाला तो रोड चांगलं पाहिजे बा.
jalgaon शहरातले रस्ते चांगले पाहिजे असे काही जणांच्या मागणी आहे. दादा, काय म्हणाल तुम्ही की बुवा जळगाव लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेवलेल्या आहेत, येणारा जो आता खासदार आहे तो कसा हवा तुम्हाला आणखीन?
कामं करणारा पाहिजे आणि भ्रष्टाचार नको पाहिजे.
आणि जे लोकांचे जे रोड आहे, गटार आहे, इलेक्ट्रिक लाईनचे प्रॉब्लेम आहे, ते दूर व्हायला पाहिजे. आणि आमच्या jalgaon मधलं आहे ते महागाई खूप झालेली आहे, ते कमी व्हायला पाहिजे. पेट्रोल वगैरे डिझेल याचे भाव सुद्धा कमी व्हायला पाहिजे.
नवीन निवडून येणारा खासदार हा भ्रष्टाचारी नको, लोकांची कामं करणारा हवा, असंच काहीसं मत फुले मार्केटमधील या विक्रेत्यांनी व्यक्त केलं आहे. कलम 370 मोदींनी हटवला, त्याच्यानंतर राम मंदिराचा मुद्दा सॉल्व्ह केला, त्यानंतर आता देशाच्या परिस्थितीमध्ये काय वाटतं तुम्हाला, किंवा पुन्हा मोदींचं सरकार यायला पाहिजे का इंडिया आघाडीचं सरकार या भारतात यायला पाहिजे?
अच्छा, बरोबर. नाही, फक्त मोदीच, फक्त मोदी, BJP. कारण की ते आल्यानंतरच लय सुधार झालेले आहे, आम्हाला एवढं पण माहित पडतंय. मागायचं सोडून द्या, मागायचा काय प्रश्न नाही, पण ते जे देशभक्ती वगैरे हिंदू परिसर होतंय ते चांगल्या प्रकारे होते, आम्हाला पण एवढं समजतंय. त्यानंतर विषय असं ते राम मंदिर पण बनतंय. आयुष्यात आम्ही लय स्वप्न बघितलं होतं पण आतापर्यंत झालं नाही, पण ते आल्यानंतर स्वप्न पूर्ण झालंय. 22 तारखेनंतर आम्हाला तिकडे जायला भेटतंय, कधी जायला भेटलं नाही होतं, आता जायला भेटतंय. त्याबद्दल आम्ही ते खूप आभार मानताय BJP सरकारचा, तेच ते बोललं जातोय, पण दुसरं काही नाही.
अच्छा, आता देशामध्ये दुसरं सरकार महाराष्ट्रात, देशामध्ये मोदींचं सरकार यायला पाहिजे BJPचं का इंडिया आघाडीचं अलायन्सचं सरकार यायला पाहिजे, काय वाटतं?
भारतीय जनता पार्टीचं सरकार यायला पाहिजे, ही सर्वांची प्रार्थना आहे, पूर्ण भारतीय जनतेची प्रार्थना आहे, कारण त्यांच्यामुळे विकास होतोय. धर्माचा मुद्दा बाजूला ठेवला पण विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे, विकास होणं गरजेचं आहे. तर भारतात त्यांच्यामुळे विकास होतोय. congress ने 70 वर्षात काहीच केलेलं नाही, हे सर्व जनतेला माहिती आहे. आज मोदी साहेब आहे म्हणून भारतीय जनता टिकून आहे. पुऱ्या जगाभरात नरेंद्र मोदीमुळे भारतीय जनता.
पण इंडिया आघाडीचे अलायन्स पण देशामध्ये मोठी झालेली आहे, त्यांचा प्रयत्न आहे की देशात सरकार त्यांचं यावं असं.
40 चोर एकत्र झाले म्हणून 40 चोरांचं सरकार नाही यायला पाहिजे ना. चोरांना एकत्र कोणी आणलं? मोदी साहेबांनी आणलं. चोर एकत्र केव्हा येतात? जेव्हा एक राजा तयार होतो तेव्हा. आज ते चोर सगळे एकत्र झालेले आहे, मोदी सरकारचंच पाहिजे राज्य, बस एवढं आमची प्रार्थना आहे.
देशात मोदी सरकारच पाहिजे असं काहींचं म्हणणं आहे. काय वाटतं आता आपल्या देशामध्ये पुढचं प्रतिनिधित्व कोणाला द्याल?
योगी.
हा?
योगी
म्हणजे भाजपाला सरकार.
हो, भाजप, योगी बस, congress नको.
आप अपने देश के चुनाव आ रहे हैं, क्या लग रहा है अभी आने वाली सरकार किसकी होनी चाहिए देश में? बोलो बोलो, जो अपने मन में है बोलो, कोणाची आली पाहिजे सरकार?
नहीं,
कौन से? इंडिया आघाड़ी वाले भी एक अच्छी सरकार बनाना चाहते हैं देश में, क्या लग रहा है आपको, उनकी सरकार आनी चाहिए क्या नरेंद्र मोदी की सरकार आनी चाहिए?
नहीं, नरेंद्र मोदी की नहीं आनी चाहिए, बहुत परेशान कर के रखे उन्होंने.
हाँ?
नहीं, उनकी नहीं आनी चाहिए.
परेशान करके रखा है.
हाँ, फिर अभी सबको ही परेशान कर दिया था. अभी तो उन्होंने इसका लगा दिया था क्या गाड़ी पे जो ये करेंगे ऐसा उनका एक्सीडेंट होगा तो उनको 10 साल की सजा, 10 लाख जुर्माना.
वो कानून नहीं है.
नहीं तो फिर कितना परेशान हो गए थे लोग. तो ऐसे कुछ ना कुछ लाते ही रहते हो, तो ये सब नहीं लाने को ना कितने लोग परेशान करें.
तो क्या लगता है आपको आने वाली सरकार जो है 2024 में किसकी आनी चाहिए? अभी congress की आनी चाहिए क्या BJP की आनी चाहिए?
congress की आनी चाहिए.
ताई, महाराष्ट्रामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदेचं सरकार आहे, काय वाटतं तुम्हाला महाराष्ट्राच्या सरकारबद्दल काय वाटतं?
आम्हाला तर महाराष्ट्राच्या सरकारबद्दल आमचे मोदी साहेब आणि फडणवीस साहेब यांच्याबद्दल आम्हाला अभिमान वाटतो, कारण ते करतात जनतेसाठी.
आता 2024च्या ज्या निवडणुका आल्या, 2 मिनिट थांबून घ्या, 2024च्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत काही महिन्यांवर, काय वाटतं देशात कोणाचं सरकार आलं पाहिजे?
मोदी सरकारचं, BJPचं यायला पाहिजे.
अच्छा, आता jalgaon शहराचा लोकसभेचा खासदार कोण आहे तुम्ही ओळखतात का? बर, खासदाराकडनं काय अपेक्षा आहे जळगावचा जो खासदार आहे आपला?
त्यांनी जळगावचा विकास करायला पाहिजे, रोड बनायला पाहिजे. आमच्या घराकडे पाणी नाहीये, खूप समस्या आमच्या घराकडे, त्यांनी करायला पाहिजे. कोणी नगरसेवक येत नाही, कोणी मंत्री येत नाही, कोणी काय म्हणतात राजूमामा बोडे हे पण आले, पण यांनी पण आमच्या घराकडे केलेले नाहीये. आम्ही त्यांच्याशी सुद्धा संवाद साधलाय राजूमामा बोडेशी, फक्त त्यांनी खांबे लावून दिले आमच्या घराकडे बस. आमच्या अपेक्षा आमच्याकडे नळाचं पाणी पाहिजे, रोड पाहिजे, बस आमची हीच अपेक्षा आहे की जनतेची अपेक्षा काय असते गव्हर्नमेंट सरकारकडे की त्यांच्या सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे, लाईट पाहिजे, रोड पाहिजे, हे त्यांनी आम्हाला करून द्यायला पाहिजे.
आता येणारा खासदार निवडून येणारा जो आहे तो कामं करणारा हवा.
कामं करणारा हवा, कामं केलं तर आम्ही त्यांना निवडून देऊ. खासदार असो की मोदी सरकारची असो का कोणची बी सरकार असो, जे आपल्याला कामं करून देतील त्यांना आपण निवडून देऊ.
बरोबर.
पहिल्याच गोष्ट तर मोदी सरकारच यायला पाहिजे, कारण त्यांचे बाकीचे करणारे कामं करतात नाही, ते तर पैसे पाठवतात तिकडनं, पण इथं हे लोक कामं करतात नाही ना, यांनी कामं करायला पाहिजे ना.
नाही, देशामध्ये अशी परिस्थिती आहे की 370 कलम हटवलंय मोदींनी, त्याच्यानंतर राम मंदिराचे निर्माण झालंय, परंतु याच मुद्द्यांवरती आता मोदी इलेक्शन मध्ये तुम्ही मोदींना निवडून देणार का बाकीचेही मुद्दे महत्वाचे आहेत देशासाठी?
नाही, बाकीचे मुद्दे महत्वाचे आहेत ना, जसं डेव्हलपमेंट आहे बाकीच्या बाबतीत, तिकडे मोठे मोठे डेव्हलपमेंट दाखवत आहेत, पण मग लोकल ठिकाणी डेव्हलपमेंट तशी दिसत नाहीये, मग त्या मुद्द्यांवरही झालं पाहिजे काम.
काय? झालं पाहिजे काम.
म्हणजे लोकल जे इथले नेते आहेत त्यांनी त्याच्यावर काम केलं पाहिजे.
ताई, जळगावच्या खासदाराला तुम्ही ओळखतात का?
हो, unmesh patil.
बरं, काय वाटलं गेल्या 5 वर्षात त्यांचं कामकाज कसं राहिलं?
ओव्हरऑल तर नाही मला फार काही माहिती, पण मग मला वाटतं पानवेलींबद्दल त्यांचं काहीतरी काम चालू आहे. ते हे काढतायत की पानवेली संशोधकांना किंवा पानवेलींवर काम करणाऱ्यांना त्यांनी काहीतरी ऑफर्स वगैरे करायच्या, तसं चाललेलं आहे त्यांचं, असं वाचण्यात होतं.
पुढच्या निवडणुकीत निवडून येणारा खासदार कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
लोकांना म्हणजे लोकप्रतिनिधी जसा हवा तसा, म्हणजे जसं छोट्या छोट्या समस्या आहेत त्यावर त्यांनी काम करायला हवं. खूप मोठ्या अपेक्षा नसतात लोकांच्या, मग निदान छोट्या छोट्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
2024 मध्ये देशात कोणाचं सरकार यावं असं वाटतंय?
मोदी, मोदी, नरेंद्र
मोदी, नरेंद्र मोदी.
आम्ही आता संपूर्ण jalgaon शहरातील ज्या फुले मार्केट जो हब मानला जातो, जे मेन मुख्य मार्केट आहे, या ठिकाणी सर्वसाधारण विक्रेते असतील, फुटपाथवर काम करणारे लोक असतील, त्याच्यानंतर येथील काही ग्राहक असतील, या सर्वांशी आम्ही चर्चा केल्या. jalgaon शहरातील खासदार unmesh patil यांच्याबद्दलही बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या, काही लोकांनी त्यांच्याबद्दल थोडी नाराजी देखील व्यक्त केली. केंद्रामध्ये मोदींचं सरकार यायला पाहिजे असं देखील काहींनी म्हटलं, पण नुसतं राम मंदिराचा मुद्दाच महत्वाचा नाही, त्याबद्दल त्याबरोबरीच लोकांना रोजगार मिळणं देशातील लोकांना हेही महत्वाचं आहे. अशाच काहीशा प्रतिक्रिया आज जळगाव लोकसभेतील लोकांनी आमच्या समोर मुंबई तकशी व्यक्त केल्या आहेत. जळगाव लोकसभेसाठी मनीष जोग, jalgaon.